मी शिकायला बाहेर होतो. माझी जेवणाची व्यवस्था बरोबर होत नसे. मग माझ्या वडिलांनी आमच्या घरात काम करणाऱ्या काकूच्या मुलीला पाठवले माझे जेवण वगैरे बनवायला. मग मी तिच्यासोबत रोज पण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आमचं चॅनल रंगसांज मराठी कथा सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझे नाव वैभव. मला माझ्या माझ्या वडिलांनी शिकायला दूर पाठवले होते. माझ्यासोबत कोणीच नव्हते, त्यामुळे माझ्या जेवणाची खूप तारंबळ होत असे. मला माझ्या हाताने काही जेवण बनवता येत नव्हते. मी काही दिवस जेवणाची मेस लावली होती, पण मला ते जेवण बरोबर वाटत नव्हते आणि मी आजारी पडायचो. मी माझ्या वडिलांना सांगितलं की माझी जेवणाची सोय काही होत नाही, मी आता घरी येत आहे. माझ्या वडिलांनी माझी खूप मोठी फीस भरलेली होती. ते म्हणाले, असं मध्येच शिक्षण सोडून नको येऊ, आपण बघू काहीतरी, तुझी व्यवस्था करून देतो मी थोड्याच दिवसात. मी घरी आलो. माझ्या घरी एक काकू होती, ती घरकाम आणि स्वयंपाक करत असे. काकूचे नाव मीरा काकू. त्या खूप दिवसापासून आमच्या घरी कामाला होत्या. मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून ते आमच्या घरी काम करत. मी सकाळी झोपेतून उठल्यावर मला किचनमध्ये एक मुलगी दिसली. मी तिला बघून तर शॉक झालो, कारण दिसायला तर ती खूप देखणी होती. तिचे लांब केस गुडघ्यापर्यंत होते. तिचा चेहरा एकदम खुललेला होता, एखाद्या फुलासारखा. मी तिला बघून तर माझं सारं भान हरवलं होतं. मी विचार करू लागलो की ही कोण आहे आणि पाहुणी असेल तर लगेच किचनमध्ये कशी काय काम करते लगेच. मी तिला बघतच उभा होतो. नंतर मला माझ्या मम्मीने आवाज दिला. मला मम्मी म्हणाली, आज मीरा काकू नाही आल्या, त्यांना बरं नाही, त्यामुळे त्यांची मुलगी निकिता आली आहे स्वयंपाक वगैरे बनवायला. माझं तोंड खुलं ते खुलंच राहिलं. मीरा काकूची मुलगी एवढी सुंदर, माझ्या कॉलेजमधल्या मुली पण तिच्यापुढे काहीच नव्हत्या. मी नंतर निकितासोबत ओळख करून घेतली. निकिता माझ्यापासून दोन तीन वर्षांनी मोठी होती. निकिताचं लग्न पण ठरलेलं होतं. एका वर्षानंतर तिचं लग्न होणार होतं. मी तर निका निकिताची तारीफ करत होतो. मी तर तिच्यावर. मला आता दोन दिवसांनी परत जायचं होतं. मला जायचं खूप जीवावर आलं होतं. दुसऱ्या दिवशी निकिता काही आली नाही. मीरा काकू आली होती घरी. माझे वडील मला म्हणाले, वैभव, मी तुझ्या जेवणाची व्यवस्था केली आहे पूर्णपणे. मीरा काकूची मुलगी येईल तुझ्यासोबत, ती बघेल तुझ्या जेवणाचं सर्व. मला तर विश्वास बसत नव्हता की माझे वडील काय बोलतात. तर मीरा काकूची मुलगी निकिता माझ्यासोबत येईल. मला तर खूप खुशी झाली होती, पण मी ती खुशी चेहऱ्यावर दाखवली नाही.
माझे वडील म्हणाले, माझं बोलणं झालं मीरा काकू सोबत, तसं पण पुढच्या वर्षी निकिताचं लग्न आहे, त्यामुळे ती तिथे थोडा आराम पण करेल आणि तुझ्या जेवणाची व्यवस्था पण होईल. माझी निघण्याची तयारी झाली होती पूर्ण. थोड्या वेळाने निकिता तिची बॅग घेऊन आली. निकिता तर फारच सुंदर दिसत होती. तिनं एकदम साधा ड्रेस घातलेला होता, तरी पण ती छान दिसत होती. आता मी आणि निकिता निघालो. प्रवासाम प्रवासामध्ये माझ्या मनात आता खूप वेगळे वेगळे विचार येत होते. मी तर मनातल्या मनात एकदम खुश होतो. आम्ही आता रूमवर पोहोचलो. निकिताने सर्व कपडे वगैरे व्यवस्थित केले. मी तर खुश होतो, कारण रूममध्ये मी आणि निकिता दोघेच राहणार होतो. रात्री मी निकिताला म्हणालो, निकिता तू फार सुंदर आहे यार, तुझ्या पुढे तर मी आतापर्यंत बघितलेल्या सर्व मुली फिक्या पडतील. मी आता निकिताची तारीफ करायला सुरुवात केली. निकिता म्हणाली, एवढी तारीफ कशासाठी, तुझ्या मनात माझ्याविषयी काही नाही ना की? मी म्हणालो, आहे ना. निकिता म्हणाली, मग सर्व काढून टाक, कारण मी इथे फक्त तुला जेवण वगैरे बनवून द्यायला आले आहे, बाकी काही विचार नको करू. निकिना निकिताने तर बेधडकपणे सांगितलं की तसला काही विचार नको करू आणू मनात. पण मी खूप वेळा तसा प्रयत्न केला. मी रोज पण निकिताला, पण ती काही मला भाव देत नव्हती. तिने तर सरळ सरळ सांगून टाकलं की तू किती पण प्रयत्न कर, पण काही होणार नाही. मी माझे प्रयत्न सुरूच ठेवले रोज पण. मला वाटलं की येईल एक दिवस तरी असा निकिता मला. मग तो दिवस आलाच. माझे रोजचे प्रयत्न सफल झाले होते, पण मला जवळपास दोन महिने वाट बघावी लागली. नंतर निकिताने स्वतःलाच स्वतःच मला आता तर सर्व काही माझ्या मनासारखे होत होते. एवढ्या दिवस ती नाकारत होती, पण शेवटी मी जेवढा खुश होतो, मला तर असं वाटत नव्हतं की पुढे काय होईल. मी तर आता आनंदात होतो, पण समोर खूप मोठी घटना घडणार होती. मी अजून अंजान होतो की समोर काय होणार, कारण आता मी जो आनंदात होतो नंतर मला त्या आनंदाची खूप मोठी शिक्षा होणार होती. मी आणि निकिता जवळपास एक वर्ष सोबत होतो आणि आमच्यामध्ये जे काही होते ते नंतर उघडीस आले आणि नंतर जे झाले ते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे, वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे.